बाजारपेठेतील श्री गणेश मंदिर आणि नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून कोरेगाव शहराच्या नावलौकिकात भर. नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे. बाजारपेठेत दुर्गा देवीची आरती. कोरेगाव शहराचे हृदय असलेल्या बाजारपेठेतील नवरात्र उत्सव मंडळाने छत्तीस वर्षांची गौरवशाली परंपरा जोपासत सामाजिक कार्यात पुढाकार घेतला आहे. बाजारपेठेतील श्री गणेश मंदिर आणि नवरात्र उत्सव शहराच्या नावलौकिकात भर घालतात. नगरपंचायतीच्या माध्यमातून निश्चितपणे या परिसराचा विकास केला जाईल, अशी ग्वाही नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे यांनी दिली. नवरात्र उत्सवानिमित्त माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे आणि नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता दुर्गादेवीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महाआरती करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. माधुरी मालुसरे, देवकी सावंत, पूर्वा पारखी, धनश्री बर्गे, स्नेहल बर्गे, सुनीता बर्गे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीचा कारभार सुरू असून स्थानिक नगरसेविका सौ संजीवनी सचिन बर्गे आणि माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे यांच्यासह विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या परिसराचा विकास केला जाईल. नजीकच्या काळात बाजारपेठ परिसराचा कायापालट केला जाईल, असा शब्द महेश बर्गे यांनी यावेळी दिला. यावेळी निलेश भंडारे, दीपक मालुसरे, संतोष पारखी, राहुल नातू, राजू सावंत, संभाजी बर्गे, अजित बर्गे, प्रमोद सिंग, सागर बर्गे, सत्यनारायण मिस्त्री, विनोद वेल्हाळ आदी उपस्थित होते.
होणार आहे. सर्वांगी सुंदर उदशेंदुराची कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंजुळते नूपुरे चरणी घागरिया. जय जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर.
जय देवी जय देवी करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विलादाता, सहस्रवदनी भूधर नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, जळके हाटक वाटी पीय सरस पाणी, माणिक रचना सुरंग वचना मृगनयनी, शशिधर वदना राजसोनी पोटी पोटी मागेन ज्ञान पुत्रा धरीन सद्भाव सद्भाव, अंतरीच्या मित्रा दंभ संसार संसार सांडीन कुपात्रा, पूर्ण बोधाची बोधाची भरीन परडी, आशा तृष्णेच्या तृष्णेच्या आणीन दरडी, मनोविकार विकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची रसाची भरीन धोरणी. आता साजनी साजनी मी झाली ये निसंग, विकल्प नवऱ्याचा नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे क्रोध हे जोडियले मांग, केला मोकळा मोकळा मार्ग सुरा. ऐसा जोगवा जोगवा मागून ठेविला, जाऊनी महाद्वारी महाद्वारी नव.
मेव विद्यानन्दमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.